This summer I went swimming. This summer I might have drowned, but I held my breath and I kicked my feet and I moved my arms around. I moved my arms around. This summer I swam in the ocean and I swam in a swimming pool. Salt my wounds, chlorine my eyes, I'm a self-destructive fool. This summer I went swimming. This summer I might have drowned, but I held my breath and I kicked my feet and I moved my arms around. I moved my arms around.
नमस्कार, मी Harshada Kshirsagar, in Solapur news channel प्रस्तुत मैत्रीण या विशेष कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, मैत्रीणचा आपला प्रत्येक एपिसोड असतो काही खास, तर आजचाही आपला एपिसोड आहे असाच खास. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर असा थंड थंड कूल कूल वातावरणात जा जावं असं तुम्हालाही वाटत असेल आणि घरी सगळी मुलं सगळ्यांची घरी आहेत, शाळांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे घरी दिवसभर मुलं दंगा करत असतील. त्यांना अनेक छंद वर्ग तुम्ही लावून दिलेले असतील, जसं की पोहणे, डान्स, गायन, वादन. आणि पोहणे हा तर मुलांचा सगळ्यात आवडता छंद. सोलापुरातल्या प्रत्येक टँक टँकवर सध्या छोट्या बच्चे कंपनींची गर्दी आपल्याला झालेली दिसते. मैत्रिणींनो, तुम्ही मुलांना जसे स्विमिंगला पाठवता तसं तुमच्याही मनात खूपदा येत असेल की आपण पण स्विमिंग शिकावं आणि जर येत असेल तर त्याची प्रॅक्टिस राहण्यासाठी आपण स्विमिंग टँकवर निदान मुलांबरोबर जरी सुट्टीमध्ये जावं, हो की नाही? अगदी तुमच्या मनातली गोष्ट बोलले की नाही? कारण माझ्याही स्वतःच्या मनात अनेकदा येतं की आपण स्विमिंग शिकायला हवं. मुलीबरोबर मी यावर्षी स्विमिंग अगदी जॉईन सुद्धा करणार होते, तर मी सुद्धा सध्याच्या सुट्टीत मुलीबरोबर स्विमिंग टँकवर जाते, तिला स्विमिंगचा क्लास लावलाय. तिथेही अनेक लेडीज मी स्विमिंग करताना बघते. त्यांच्या अनेक वर्षांपूर्वीच्या इच्छा किंवा वर्षांपासूनच्या इच्छा त्या सध्या पूर्ण करतायत, स्विमिंग शिकतायत आणि छान अगदी उत्साहाने स्विमिंग करताना दिसतायत. आणि अगदी सोलापुरातल्या जिल्हा क्रीडा संकुल समितीमध्ये जो आपला स्विमिंगचा टँक आहे तिथे तर मला अगदी लेडीज कोच सुद्धा बघायला मिळाल्या की ज्या लेडीजला स्विमिंगचं प्रशिक्षण देत आहेत. तर आजच्या आपल्या या विशेष अशा एपिसोडमध्ये अशीच आपली मैत्रीण पण आहे, ती आहे अगदी खास, ती म्हणजे लेडीजना स्विमिंग शिकवणारी एक लेडीज कोच आज आपल्या या कार्यक्रमात सहभागी झालेली आहे. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात. रोहिणी किरण पाटील या मॅडम ज्या लेडीज कोच आहेत, असं वेगळं एक क्षेत्र त्यांच्या करिअरचं आहे, त्या आज आपल्या कार्यक्रमात इथे उपस्थित आहेत. मॅडम, सुरुवात सर्वात पहिल्यांदा तुम्हाला असं विचारते की तुम्हाला इतकं छान शिकवताना मी महिलांना ट्रेन करताना बघितलं, तर ह्याचं तुम्हाला हे प्रशिक्षण घ्या पहिल्यांदा तुम्ही कुठनं घेतलं किंवा हे शिकवावं असं तुम्हाला कधी वाटलं, या करिअरकडे कशा वळला, तुम्हाला अगदी तुमच्या बालपणीपासून सगळं मला सांगा.
ह्या क्षेत्राकडे एकतर माझ्या मला ह्या कुठल्याही गोष्टींची जास्त माहिती नव्हती. माझ्या पप्पांमुळे मी सगळ्या म्हणजे करिअरमध्ये किंवा मला जे आवडी निवडी जे सगळे आहेत ते माझ्या पप्पांमुळं आले सगळ्या. आणि ह्या क्षेत्रात यायचं म्हणजे सगळ्यात मेन रिझन म्हणजे माझे पप्पा, ज्यांना माझ्या पप्पांना कुस्तीची आवड, पोहण्याची आवड आणि कबड्डीची आवड खूप आहे.
बर.
मग त्यांनी एखाद्या वेळेस असंच आम्हाला उन्हाळा सुट्टी लागली होती, मी जेव्हा सहावी आले तेव्हापासून मी जॉईन झाले स्विमिंगमध्ये. जेव्हा मी सहावीला गेले आणि सहावीची उन्हाळा सुट्टी लागली, पप्पांनी मला, माझ्या छोट्या भावाला आणि बहिणीला, त्या तिघांना पण असंच पोहण्यासाठी म्हणून घेऊन गेले मार्कंडे पुला तलाव, जे आपलं अशोक चौकमध्ये आहे.
हम्म.
तिकडंपासून तेव्हापासून मी जायला लागले तिकडे. मी खूप घाबरायची पहिल्यांदा, मी इतकी भीत होते की मी आता कोच आहे याच्यावर माझा सध्या विश्वास नाही आहे. मी खूप म्हणजे खूप घाबरायची. आणि ह्या क्षेत्रामध्ये माझ्या पप्पांनी मला खूप म्हणजे फोर्स करून घातलं.
हम्म.
ॲक्च्युली मला आवड नव्हती पोहण्याची, पण त्यांच्यामुळे मला आवड निर्माण झाली.
आवड निर्माण झाले. सहावीपासून तुम्ही इथे आहात, म्हणजे पोहणं शिकताय आणि नंतर आता शिकवताय.
हो हो शिकवते.
मग नंतर तुमची भीती कशी गेली मॅडम आणि त्यानंतर तुम्ही एक्सपर्ट कधी झाला त्याच्यामध्ये?
जस दिवसेंदिवस मी भिवू लागले, पण माझे तिथले कोचेस सर वगैरे जे होते ते सगळेजण मला, मी घाबरत होते तरीसुद्धा मला तसंच ढकलणार, तसंच जम्प्स घ्यायला लावणार, माझी प्रॅक्टिस करून घेणार सतत. आणि जोपर्यंत मी मारत नाही तोपर्यंत मला तिथंच थांबवणार. मी कितीही आरडाओरडा केला तरी तिथंच थांबणार ते मला.
बर.
आणि जोपर्यंत मी मारणार नाही तोपर्यंत मला पप्पा घरी घेऊन जात नव्हते. मग जेव्हा मी एखाद्या वेळेस मी असं जास्त भिवू लागले तेव्हा तिकडे जम्प्स करण्यासाठी हायबोर्ड जे असतात ना डायविंगचे, तिकडे जाऊन टेन मीटर मीटरवरती मला उभा केलं, मग तिकडून मला जम्प घ्यायला लावलं.
हम्म. ओके.
मग तेव्हा जास्त माझी पाण्याची भीती हळूहळू गेली. मग हळूहळू मी स्ट्रोक शिकायला लागले.
ओके.
तिथले नादरगी सर, शेटे सर आणि मेन म्हणजे दोरनाल सर, ह्या तिघांमुळं मी ह्या क्षेत्रामध्ये जास्त पुढे गेली.
बरं. आणि नंतरचा तुमचा प्रवास कसा झाला, म्हणजे कोणकोणत्या कॉम्पिटिशन किंवा कोणत्या लेवलपर्यंत तुम्ही हे प्रशिक्षण घेतलं?
मी याच्यामध्ये एक तर स्कूल गेम्स असतात, ते स्कूल गेम स्कूल गेम्स खेळले मी. त्याच्यानंतर मग प्रायव्हेट असतं तो वेगवेगळे नॅशनल्स गेम्स असतात जे डायरेक्ट असतात, रनिंग, स्विमिंग, रनिंग अशा प्रकारे. आणि सी स्विमिंग असतं जे समुद्रात पोहण्यासाठी मी सिंधुदुर्ग, मालवण, रत्नागिरी, गोवा ह्या ठिकाणी मी सी स्विमिंग करून आली आहे.
हम्म हम्म.
आणि नॅशनल माझे पुण्यामध्ये युरोप, दुबई साठी सिलेक्शन झालं होतं, जे डायरेक्ट नॅशनल्स होते, त्यामधून इंटरनॅशनल सिलेक्शन होतं.
ओके. मग तुम्ही तिथपर्यंत प्रवास केलेला आहे सगळा.
हो, प्रवास केला.
आणि मग ह्याचं शिक्षण सगळं तुम्ही अशोक चौकातल्या टँकवर घेतलंय?
हो, अशोक चौका अशोक चौकमध्ये मी दीड वर्ष केलं. तिथून नंतर मी पार्कला जॉईन झाले, सावरकर ह्याला.
ओके ओके. मग ह्याची कंटिन्यू तुम्हाला प्रॅक्टिस ठेवावी लागते का? म्हणजे दर दररोज इतक्या ठराविक वेळेत स्विमिंग करायचं असा तो सराव ठेवावा लागतो का?
हो, याची जर तुम्हाला ह्यामध्ये पुढं करिअर करायचं आहे, ह्यामध्ये कॉम्पिटिशन्स खेळायचे आहेत, खूप चांगलं व्हायचं आहे, तर ह्याला सतत प्रॅक्टिस लागते.
हम्म.
ह्याच्यामध्ये अजिबात म्हणजे असातत्यपणा किंवा असं बुडवा बुडवी अजिबात चालत नाही.
बर. मग तुम्ही कॉलेज आणि हे स्विमिंग दोन्ही सायमल्टेनियसली खेळ हे करत होतात?
हो, जेव्हा माझं स्कूल असायचं तेव्हा मी सकाळी साडे अकरा ते पाच स्कूल करायची. तिथून डायरेक्टली मी स्विमिंगला जायची. तिथून स्विमिंग करून मी साडेआठला घरी रिटर्न यायची.
हम्म.
तिथून जे असेल ते मग सगळं बाकीचं वर्कआउट, पण कंटिन्युअसली मी प्रॅक्टिसमध्ये राहायची.
ओके. बर, कॉलेजचं कोणतं शिक्षण मॅडम तुमचं झालेलं आहे?
मी सध्या आता बी ए करते. मी बी ए सेकंडला आहे आणि कॉलेज करत करत सुद्धा मी कॉलेज ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पण खेळले दोन आत्तापर्यंत, जे की पंजाबमध्ये यावर्षी झालं.
ओके ओके. ते पण तुम्ही मॅचेस पण खेळून शिवाय बी ए करताय.
हो, खेळून आहे. हो, बी ए करते.
आणि बी एचा मॅडम कोणता विषय आहे तुमचा?
बी एचा माझा पॉलिटिकल आणि इंग्लिश विषय आहे.
ओके. आणि मला आता असं सांगा की हे तुम्ही आता सगळं करताय आणि तुमचं लग्न पण झालंय, मग ते संसार आणि हे दोन्ही जबाबदाऱ्या कशा सांभाळता किंवा तिकडचा सपोर्ट कसा मिळतो तुम्हाला?
मला एक माझं म्हणजे नशीब किंवा आपल्याला जे समोरचे जे माणसं आहेत ते चांगली भेटलेत नशिबाने माझ्या, की माझे सगळे सपोर्टिव्ह आहेत.
हम्म.
जसे माझे पप्पा माझ्या बाजूने सतत खंबीरपणे उभे राहायचे, तसेच माझ्या मा सासरचे लोकही तसेच. जसं की माझ्या आईवडिलांकडे मला आईवडील वागवत होते तसंच अगदी अगदी उचलून धरतात, वागवतात त्याप्रमाणे सगळेच घरातले सगळ्याच व्यक्ती, सासू सासरे म्हणा, नवरा असू दे, जाऊबाई, सगळ्याच सगळ्या सपोर्ट करतात.
हम्म. हम्म. ओके, तर सगळ्याच.
मी इकडे येते तर त्या घरातल्या कामाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं तर त्या सांभाळून घेतात, कुठली तक्रार नसती.
हम्म. ओके.
आणि जास्त म्हणजे मला अजून घरातलं काही जमत नाही तर तेही सांभाळून घेतात त्या.
बरोबर आहे, तिकडचा पण सपोर्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही इथली यशस्वी कारकीर्द करू शकताय.
हो. हो.
आणि मॅडम असं सांगा की तुम्ही आता म्हणालात की तुम्ही सी सी स्विमिंग पण केलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल की तो काय प्रकार असतो?
हो. तो म्हणजे समुद्रामध्ये पोहायचा असतो तो, आणि आपल्याला पाच किलोमीटर समुद्राच्या आत नेऊन सोडतात. जे मी लास्ट टाइम मुंबईला केलं होतं, मग मुंबईमध्ये जे लाईट हाऊस आहे तिथं नेऊन सोडतात, आपल्या बोटमध्ये नेतात आपल्याला.
पाच किलोमीटर आत नेतात.
हो, पाच किलोमीटर आत नेतात समुद्रात. तिथून आपल्याला बोट्स वगैरे लाईनी थांबलेले असतात. तिथून विसल वाजली की सगळ्यांना एकदम जम्प करायला लावतात.
ओके.
मग तिकडे बाहेर पूर्ण आहे ना गेटवेपर्यंत यायचं असतं आपण करत स्विमिंग.
ओके, पाच. ओके, म्हणजे आपल्याला किनाऱ्यावर यायचं असतं पाच किलोमीटर आतून.
हो, आतून.
आणि
आणि एजनुसार तिथं कॉम्पिटिशन्स असतात की कोणाला पाच, कोणाला सात, कोणाला अडीच असं, म्हणजे एजनुसार आपल्या वेगवेगळ्या तिथं ठरलेलं असतं सगळं.
हम्म. हम्म. ओके. प्रशिक्षण देण्याची सुरुवात तुम्ही कधीपासून केलीत आणि कुठे केलीत?
मी मागील दोन वर्षापासून मी शिकवायला सुरुवात केली आहे. मी पहिल्यांदा जॉईन रेल्वे ऑफिसर क्लबला झाले.
हम्म.
तिथं फक्त ओन्ली लेडीजना मी शिकवायची, लहान मुली, मोठ्या लेडीज वगैरे. तिथून माझी क खरी तर सुरुवात झाली. तिथे मी दीड वर्ष केलं आहे आणि त्याच्यानंतर आत्ता इथे दोन दीड महिना झाला मी इकडे आत्ता जॉईन झाली आहे. आणि मला सगळ्यात जास्त आनंद सांगायला वाटतो की मला इथे शिकवण्यामध्ये खूप म्हणजे खूप आनंद, मी खूप एन्जॉय करते शिकवताना. आणि हे फक्त शिकवणंच नाही आहे माझ्यासाठी, मी स्वतःही एन्जॉय करते, त्यांनाही शिकवणं होतं माझं, आणि ह्याच्यामधून मलाही खूप काही शिकायला मिळतं त्यांच्याकडून.
हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे इथे एकतर टँक मोठा आहे आणि सुट्टीची गर्दी आता खूप आहे, तुम्हाला अनुभव पण खूप येत असतील आता, तर एखादा एखादा आमच्याबरोबर शेअर करा.
गर्दी आहे, खूप अनुभव मिळत आहे. आणि जवळजवळ काही महिन्यात ह्या महिन्यामध्येच या एका महिन्यात पूर्ण हजार ते बाराशे जे मुलं आहेत ते इथून स्विमिंग करून निघाली आहेत. आणि ह्यामध्ये सगळ्यात एक लहानसा म्हणजे आनंदाचा एक क्षण म्हणजे माझ्याकडे एक रुचिता कुरापाटी म्हणून एक मुलगी होती, रुचिता I mean sorry, ती आहे ना, तिला जेव्हा मी ढकलते ती तेव्हा घाबरायची की मॅम नको नको मला ढकलू नका आतमध्ये.
हम्म.
आणि तिच्यात इतकी डेअरिंग वाढली की ती स्वतः म्हणते मॅम ढकला मी करते.
<laughs> ओके.
आणि असं खूप भीतात, परत त्यांची जेव्हा ती भीती मोडते पाण्याची तेव्हा ते स्वतःहून येऊन करतात, मॅम मला करायचंय, मी अजून करू का. अगोदर असं असतं की मॅम नाही करायचंय मला, हो खूप भीत असतात ते त्या पाण्याच्या जवळ जायला.
तिथे जायला पण तयार नसतात,
नंतर ते असं जेव्हा टायमिंग लिमिटेड असतं इथं ठरलेलं की एवढा टाइम ते एवढ्या टाइममध्ये असं करायचं आहे, पण तेवढा टाइम संपल्यानंतर पण ते मला म्हणतात की मॅम आम्हाला करायचं आहे.
त्यांना आवड निर्माण होते.
इतकी आवड निर्माण झाली, ते उन्हा सुट्टीचा पूर्ण वेळ एन्जॉय करतात.
ओके. मॅडम, इथल्या तलावाच्या एकंदर सुरक्षिततेबद्दल तुम्ही कशी काळजी घेता किंवा इथे मुलांची काळजी कशी घेतली जाते?
जेव्हा यांना आतमध्ये एंट्री असते तेव्हा सगळ्यांचे जे एंट्री पास आहेत ते एंट्री पासचे नंबर इथं पहिले नोंद करून घेतले जातात. नंतर त्यांना जेव्हा लाईनी सोडतात तेव्हा त्यांचे सगळे सेपरेट बॅचेस केलेले आहेत, ज्या त्या सरांकडे ते डिवायडेड आहेत. जेव्हा त्यांचं शिकवण पूर्ण होतं, जेव्हा त्यांना सोडतात त्यांच्या त्यांच्या बॅचचे जे कोचेस आहेत ते त्यांना परत सोडतात आणि त्या टायमिंगमध्ये ते परत जातात. आणि इथं कोणत्याही बॅचमध्ये मुलं इकडं तिकडं जात नाहीत.
हम्म.
आणि एक कोच विथ एक लाईफ गार्ड अशी इकडची सिस्टीम आहे, त्यामुळे ह्यांची बुडण्याची पण काही भीती नाही आहे. सो आम्ही तेवढी रिस्क पण घेत नाही इकडे, जे आहे ते व्यवस्थित आणि डिसिप्लिनमध्ये
हम्म हम्म हम्म. ओके. ओके. लाईफगार्ड असल्यामुळे पण जीवाला धोका असा संभवत नसेल.
संभवत नसतं.
बरोबर आहे.
आणि आम्ही तेवढ्या रिस्कवरती जेव्हा त्यांची स्टॅमिना असतो पूर्ण ते करू शकतात तेव्हा त्यांना आम्ही आतमध्ये सोडतो.
ओके. आणि पाण्याचा म्हणजे पाणी बदलासाठी किंवा अशी टेक्निकल एक तुम्ही सुट्टी घेता तर त्या तेव्हा मग त्या दिवशी काय काय इथे चालू असतात?
हां, जेव्हा ही आठवड्यातली एक सुट्टी असते तो बुधवार आहे, त्या दिवशी इकडे पाण्यामध्ये क्लोरीन सोडलं जातं आणि पूर्ण पाणी फिल्टर करून घेतलं जातं.
हम्म.
जे पाणी आहे फक्त रिसायकल होऊन त्यामध्ये क्लोरीन घातलं जातं आणि ते चेंज होऊन फक्त स्वच्छ होऊन परत ते रिटर्न येतं.
हम्म. हम्म. ओके.
म्हणजे ती प्रोसेस ॲक्च्युली दररोज पण थोडी थोडीशी चालू असते, पण बुधवारी पूर्णपणे होते.
बर. ओके.
आणि जे आतमधल्या स्टाईल्स वगैरे आहेत त्या पण स्वच्छ असं म्हणजे फिल्टरनी स्वच्छ होऊन जातात.
घासून घेतात.
हो
अ, आता हे स्विमिंगचं क्षेत्र आहे आपण म्हणतो पोहण्याचं, त्यात मुली पण आता खूप आवडीने इथे सगळ्या सहभागी होतात.
हो हो खूप येतात.
तर मला असं सांगा की ज्या मुलींना यामध्ये करिअर करायचंय पुढचं तुमच्यासारखं, तर तुमची प्रेरणा घेऊन म्हणूया आपण, तर त्यांच्याविषयी त्यांना काय सांगाल तुम्ही किंवा काय संदेश द्याल?
हो, मुळात पहिले या करिअरमध्ये येण्यासाठी खूप स्वतःची स्टॅप म्हणजे क डेअरिंग लागती, करेज लागतं एक खूप चांगलं, कारण ह्याच्या फील्डमध्ये असं आहे की स्वतःला खूप प्रूफ करावं लागतं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये मी माझ्या पप्पांची डेअरिंग, पप्पांचं इन्स्पिरेशन घेऊन मी ह्याच्यामध्ये आली आहे. आणि माझे पप्पा ह्याच्यासाठी खूप म्हणजे खंबीरपणे माझे उभे आहेत. आणि ह्या करिअरमध्ये येण्यासाठी म्हणजे ही फील्ड जरा वेगळी आहे, ह्या फील्डमध्ये येण्यासाठी फॅमिली सपोर्ट खूप चांगला लागतो आपल्याला.
हम्म. हम्म.
कारण आजकालची मेंटॅलिटी आपल्याला माहिती कशा प्रकारची आहे, त्यामुळे आपण स्वतः आपल्या पेरेंट्ससोबत प्रत्येक गोष्टी क्लिअर राहणं हे खूप महत्त्वाचं आहे मुलींसाठी.
हम्म.
आणि आजकाल आपण बघतोय बाहेरील मुलींबद्दल कसं चाललं आहे, त्यामुळं जेव्हा फॅमिली आपल्याला सपोर्ट करते तेव्हा आपण कशा प्रकारे त्यांना सामोरं गेलं पाहिजे, आपण कसं वागलं पाहिजे हे पण आपल्याला कळलं पाहिजे.
हम्म हम्म. कळलं पाहिजे.
आणि ह्यामध्ये येण्यासाठी काही नाही, जेव्हा तुम्ही करता, तुम्ही कुठली गोष्ट मनापासून केली आणि एकदा जिद्द समोर ठेवून केली, त्यामध्ये पुढे जाण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
हम्म. प्रत्येक गोष्टीला जिद्द आवश्यक आहे आणि त्याबरोबर मेहनतीची पण गरज आहे, कारण
जिद्द आवश्यक आहे, मेहनतची खूप गरज असते. आणि जे ती गोष्ट जे असतात ते सरांनी सांगितलेली, कोचेसनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकणे, डिसिप्लिनमध्ये करणे, वेळेत पूर्ण करणे, ह्याला खूप महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपण ज्यांच्याकडून शिकतो त्यांना आदर देणं, ते आपले गुरु आहेत, त्यांना जेवढा आपण आदर देऊ आणि त्यांच्याकडून जेवढं आपल्याला शिकता येईल तेवढं शिकून घेऊ, ह्यात खूप महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 सोलापूरचं एकंदरच स्विमिंग बद्दल काय सांगाल की इथली किती मुलं मुली इंटरनॅशनल पर्यंत साधारण दरवर्षी जातात?
आपण जसं की स्विमिंगमध्ये स्विमिंग असं नाही, डायव्हिंग पण हा प्रकार आहे. आपल्या जवळजवळ आपल्या येथील साधारण ते आठ ते दहा मुलं जे की इंटरनॅशनल खेळून खेळून आलेत, आता श्रीलंकाला जाऊन आले.
ओके.
गेल्या मागच्या महिन्यातच ते जाऊन श्रीलंकाला श्रीलंकामध्ये कॉम्पिटिशन्स खेळून आलेत इंटरनॅशनल.
बर.
आणि सोलापुरात दरवर्षी हो मुलींचा सहभाग आहे आणि विशेष म्हणजे त्या मुली तिन्ही बोर्डमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत.
म्हणजे मुलींचा पण सहभाग आहे त्याच्यात? ओके. ओके. आणि असं सांगा की सोलापूरच्या महानगरपालिकेच्या पातळीवर किंवा इथे एकंदर या क्रीडा अधिकारी किंवा क्रीडा विभागाने स्विमिंगला चालना देण्यासाठी किंवा अजून स्टुडंट्स याच्याकडे यावे किंवा विद्यार्थ्यांनी हे शिकावं यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही जे अगोदर इथं ठेवता, तुमची जी सिस्टीम आहे, मॅनेजमेंट आहे, ती एकदम व्यवस्थित ठेवायला पाहिजे एकतर. आणि त्यात विशेष करून म्हणजे महिलाची सुरक्षा तुम्ही पहिले त्याला फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे.
हम्म हम्म.
आणि ज्या पहिल्या येतात ते बाहेर जाऊन चर्चा करणार की हा आमच्यासोबत असं चांगलं झालं.
हम्म.
सो जे इथून जे आलेत आणि जे ते परत आउट झालेत ते त्यांच्यावरून कळतं की आपल्याला इथं कसं आहे. त्यामुळे जसं एक जण येईल, पुढे जाईल, प्रगती होईल, तसंच इथे जे जेवढे येतील तेवढं चांगलं होईल.
हम्म.
आणि मेन म्हणजे विशेषतः आपल्या इकडचे जे शिक्षक कोचेस आहेत, महानगरपालिकेचे म्हणा किंवा इतर प्रायव्हेटही कोचेस म्हणा, खूप मेहनतीने प्रॅक्टिस घेत असतात, पण परंतु त्याच्यामध्ये सातत्यपणा ठेवला तर ते पुढे जाऊ शकतात.
हम्म. हम्म. ओके. आणि मला आता असं सांगा की एकंदर तुम्हाला स्विमिंग पासून थोड्याशा दुसऱ्या विषयावर नेते, महिलांमधले कोणते गुण तुम्हाला आवडतात सोलापुरातल्या किंवा इन एकंदर इन जनरल सांगा, कोणते गुण तुम्हाला आवडतात किंवा कोणते गुण आवडत नाही, तर दोन्ही आमच्याशी डिस्कस करा.
मला आवडतं आता म्हणजे आता सोलापुरातली प्रगती व्हायला लागली आहे. प्रत्येक महिला स्वतः येऊन पुढे येऊन स्वतःच्या गोष्टी म्हणजे स्वतःच्या गोष्टींसाठी लढू लागली आहे. आणि विशेषतः म्हणजे मला आवडेल सांगायला की मला तुमचंच उदाहरण सांगावं लागेल, कारण मी जेव्हापासून तुमच्या न्यूज बघतीये की आपल्या विशेषतः म-, म-, सोलापुरामध्ये कोणीही महिला अँकरिंग नव्हत्या आणि आपल्या इथं महिला अँकरिंगची त्या फील्डमध्ये म्हणजे चॅनल्स, न्यूज चॅनल्समध्ये सुद्धा महिलांची खूप प्रगती होऊ लागली आहे. आणि मला आवडतं ते म्हणजे नाटक, त्याच्यामध्येही खूप महिलांचा सहभाग आहे आणि प्रत्येक गोष्टीत आता सोलापूरमध्ये सगळ्या महिला आघाडीवर आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये आणि प्रत्येक गोष्टीसाठी स्वतः लढतायत, स्वतः मेहनत घेतायत, स्वतःसाठी स्वतः भांडतायत, कोणाचाही सपोर्ट न घेता.
ओके. हम्म म्हणजे ती जिद्दीने येतात आणि स्वतःसाठी स्वतः भांडून पण त्या पुढे येतात आणि प्रगती करतात.
हो, करतात.
आणि मॅडम, कोणती गोष्ट तुम्हाला खटकते किंवा त्यांनी थोडीशी सुधारावी असं वाटतं?
एक एक महिला अशा आहेत की खूप मेहनत करतात आणि असं नाही की थोड्याशंच करतात, सगळ्याच जणी करतात, पण काही जण अशा असतात की थोडंसं कुठेतरी खटक नसतं, म्हणजे जास्ती ओव्हरपणा करणं, त्याच्यामध्ये म्हणजे आपलं आपल्याला पण कळलं पाहिजे की कशा पद्धतीने आपले राहणीमान पाहिजे, पोशाख पाहिजे, हां, दुसऱ्यासमोर प्रेझेंट कसं व्हायला पाहिजे हे पण आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या एकामुळं बाकी सगळ्या महिलांवरती बोट उचलला नाही पाहिजे कोणी.
हम्म हम्म प्रेझेंट कसं व्हावं ते कळलं पाहिजे. हम्म हम्म बरोबर आहे.
ह्यासाठी सगळ्या महिलांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे आणि कुठे आपण जिथे जातो तिथे थोडंसं आपल्या सुरक्षिततेने आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे.
हम्म हम्म
अशी नाही की प्रत्येक वेळेस पेरेंट्सनी घेतली पाहिजे, आजूबाजूच्यांनी घेतली पाहिजे.
हम्म
सो स्वतः आपल्याला कळायला पाहिजे महिलांना की आपण स्वतः जाऊन कसं वागायचं, कसं राहायचं.
हम्म हम्म ओके. भविष्य काळातलं मॅडम तुमचं स्वप्न काय असेल? कौटुंबिक सांगा किंवा तुमच्या करिअर विषयक सांगा.
मला माझं स्वप्न आहे की मी एम पी एस, मला ॲक्च्युली I P S व्हायचं आहे. माझं लहानपणापासून ड्रीम आहे की मला ऑफिसर व्हायचं आहे.
ओके.
आणि माझ्या पप्पांनाही मी खूप म्हणजे त्यांचं इन्स्पिरेशन घेते की ती खूप जिद्दी आहेत, त्यांच्यामुळेच मी फार इतकी जिद्दी आहे आणि मला जेवढं शब्द नाही आहेत त्यांच्यासाठी बोलण्यासाठी, जे काही मी आज इथपर्यंत आहे फक्त आणि ते फक्त माझ्या पप्पांमुळे, की जे मला फॅमिली सपोर्ट खूप भेटला पण त्याच्यापेक्षाही जास्त मला माझ्या वडिलांचा भेटला.
ओके.
मी ह्या करिअरमध्ये आले पण मी एवढ्या मुली नाही बघितल्या ह्या फील्डमध्ये.
हम्म हम्म
माझ्या पप्पांनी मला इथ इथपर्यंत आणलं, ह्या फील्डमध्ये आणलं, इथपर्यंत खूप सपोर्ट केला, पुढे पण असंच नेलं, त्यासाठी मी माझ्या पप्पांचं पप्पांना खूप म्हणजे खूप धन्यवाद देते. मी त्यांना असं सांगू शकत नाही पण एवढ्या शब्दात मी व्यक्तही करू शकत नाही.
हम्म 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 वडिलांविषयीचं जे प्रेम आहे ते मुलीच्या मनात नेहमीच असतं आणि आता तुमचं करिअरच तुमच्या वडिलांमुळे तुम्ही हे छान सुरू केलेत, त्याच्यामुळे तुमच्या मनात खूप आदर त्यांच्याविषयी असणार ही निश्चित गोष्ट आहे. आणि आता असं सांगा मॅडम की तुम्ही म्हणालात की आता सोलापुरात म्हणजे आता ही सुरुवात झाली आहे, म्हणजे स्विमिंगकडे खूप जण इंटरनॅशनल लेवलला पण गेलेले आहेत, तर मग त्यांच्यामधले म्हणजे ते जेव्हा परत येतात तर तेव्हा त्यांचा गौरव किंवा सन्मान इथे योग्य तऱ्हेने होतो असं वाटतं का?
हो, जेव्हा ते नॅशनल लेवल, इंटरनॅशनल लेवल किंवा स्टेट लेवलही खेळून येतात. तेव्हा जे इकडे येतात तेव्हा क्रीडा संकुलमध्ये आपल्या इथे आईवडिलांचाही सत्कार होतो त्या मुलांसोबत. आणि परवाच इकडे ना जे नॅशनल लेवलचे मुलं प्रत्येक फील्डमधले, प्रत्येक खेळामधले जे मुलं नॅशनल खेळून आलेत त्यांच्या आईचा सत्कार होता, ज्याला झी गौरव सत्कार असं काहीतरी.
ओके. ओके, म्हणजे पॅरेंट्सनी त्यांना प्रोत्साहन दिलेलं असतं तर त्यांचा पण त्या निमित्ताने सत्कार होतो.
हो हो सत्कार होतो. आणि सर्वात महत्व महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येक खेळामध्ये आईला खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि सगळीकडे आईचं खूप महत्त्व वाढलं आहे.
हम्म. मॅडम, आता पोहण्याच्या क्षेत्रातलं असं विचारते की पोहण्याचे एकंदर किती प्रकार असतात आणि त्यामध्ये एक तरबेज होताना कोणकोणती आव्हानं असतात?
पोहण्यामध्ये एकूण चार प्रकार आहेत. पहिला म्हणजे फ्री स्टाईल, जो सगळ्यांचा मेन स्ट्रोक असतो शिकण्यासाठीचा, आणि दुसरं म्हणजे बटरफ्लाय आणि बॅक स्ट्रोक आणि breast stroke.
Okay.
Free style म्हणजे सगळ्यात सोपा, कोणी पाण्यात उतरले की हातपाय मारणं त्याला फ्री स्टाईल, जो फ्री ह्याच्याने करतो त्याला फ्री स्टाईल.
हम्म.
आणि बटरफ्लाय म्हणजे जे दोन्ही हात एकदम उचलून आणि मागे जे असते ते डॉल्फिन किक असते, हात असतात ते दोन्ही एकदम राऊंड होतात, त्याला बटरफ्लाय स्ट्रोक म्हणतात. बॅक स्ट्रोक म्हणजे जे उलटं पाण्यावरती झोपून दोन्ही हात एक, म्हणजे फ्री स्टाईलला कसे आपण एक एक हात उचलून मारतो, तसं बॅक स्ट्रोकला फक्त एक एक हात उचलून मागे मारायचे असतात.
मारतो तुम्ही.
ब्रेस्ट स्ट्रोक म्हणजे जे अंडर वॉटर पाण्यामधून केलं जातं, थोडंसं पाण्याच्या वरती थोडंसं पाण्याच्या आतमध्ये.
बर.
आणि ब्रे ब्रेस्टस्ट्रोकला म्हटलं तर किकिंग त्याची पाण्याच्या आत असते, जी पाण्याच्या वरती नसते, आणि ब्रेस्टस्ट्रोकला एनर्जी जास्त लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आत्तापर्यंत आपल्या भारतामध्ये किंवा कुठेही म्हण, आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा, सगळ्यांचे मेन स्ट्रोक म्हणजे बॅ बटरफ्लाय आणि फ्री स्टाईल हे दोन महत्त्वाचे स्ट्रोक आहेत.
ओके. आणि आम्ही तुम्ही तुम्हाला मी प्रशिक्षण देताना तुम्ही श्वासाचा प्रकार सांगत होतात, म्हणजे श्वास कसा घ्यायचा अंडर वॉटर किंवा, तर त्याच्याविषयी काय काय सांगाल?
तो
म्हणजे ते- तो काय प्रकार असतो?
आपल्याला जेव्हा आपल्याला स्विमिंगमध्ये करिअर करायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये करत असताना स्विमिंग करत असताना स्टॅमिना वाढवायचा असतो, जो स्टॅमिना आपल्याला ब्रिदिंगमुळे मिळतो आणि ब्रिदिंग करण्या जेवढं तुम्ही जास्तीत जास्त करता तेव्हा तुमचा स्टॅमिना वाढतो.
ओके.
त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस मुलांना सांगत असतो की तुम्ही जेव्हा लेग किकिंग करता तेव्हा ब्रेक घेण्यामध्ये, ब्रेक जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा लगेच तुम्ही ब्रिदिंग करून घेत जावा.
हम्म.
जे तुमची एनर्जी जी वेस्ट गेलेली आहे किंवा ती एनर्जी संपलेली आहे ती एनर्जी तुमच्या ब्रिदिंगमुळे ती रिकवर होते.
हम्म. ब्रीदिंग म्हणजे नक- नेमकं काय असतं?
आपण तोंडाने श्वास घ्यायचा आणि पाण्यामध्ये तोंड बुडवून नाकाने बबल सोडत वरती यायचं.
नाकाने श्वास सोडून वर यायचं.
हो,
ओके. म्हणजे श्वास घेताना वर घ्यायचा पाण्याच्या आणि जेव्हा तो आपण सोडतो तेव्हा अंडर वॉटर जाऊन.
हो, पाण्याच्या Under water.
Okay. Madam, M P S C U P S सीचा मगाशी तुम्ही विषय काढला तर त्याच्याविषयी सांगा की स्पोर्ट्समुळे त्याचे गुणांकन वाढतं असं मी ऐकलंय, तर त्या त्याविषयी काय सांगाल? म्हणजे किती पर्सेंटेज साधारण वाढ होते त्याच्यात?
ह्याच्यामध्ये स्पोर्ट्स कोटा जो असतो M P S C U P S सीसाठी खेळाडूंसाठी हा राखीव जागा असतात किंवा राखीव कोटा असतो, त्यामध्ये ना आम्हा जे खेळाडूंसाठी आहे वर गव्हर्नमेंटकडून त्याच्यासाठी पंचवीस मार्क्स असतात, जे की फाय पर्सेंट म्हणून ॲड होत असतात. ह्यासाठी आम्हाला याचा प्लस पॉईंट म्हणून जेव्हा आम्ही एक्झाम्स देतो M P S C, U P S C वगैरे, त्यामध्ये आम्हाला या फाय पर्सेंटचा खूप चांगला फायदा होतो.
ओके. रेग्युलर स्विमर्स जे असतात कॉम्पिटिशनला जाणारे, त्यांना कोणतं डाएट फॉलो करावं लागतं किंवा एक्सरसाइज कोणत्या प्रकारचे करावे लागतात?
जे एक्सरसाइज असतात ते कोणी जिम्नॅस्टिक करतं, कोणी दररोज येऊन पुशअप्स, सिटअप्स आणि दररोजचं रनिंग आणि जे असेल त्यांचे एक्सरसाइजेस वगैरे दररोजचे डेली ते तिथले कोचेस घेतात आणि ते दररोजचं एक्सरसाइज एक तासाचं कंपल्सरी करावंच लागतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतरच तुम्ही पाण्यामध्ये उतरून वर्कआउट करू शकता.
मग ते आपण घरी करू शकतो का जिमला जाण्याची आवश्यकता असते?
नाही, जेव्हा तुम्ही पूलमध्ये उतरणार आहात, स्विमिंगची प्रॅक्टिसला जाणार आहात, त्याच्या अगोदरही एक तास करावं लागतं आणि डेली सकाळी आणि संध्याकाळी करावं लागतं.
ओके. आणि डाएटचं काही विशेष असतं का की?
डाएट असं विशेष काही नसतं, परंतु फळांवरती जास्त भर दिला जातो आणि महत्त्वाचं म्हणजे कोण व्हेजिटेरियन आहेत ते दुधा बदामावरती आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते अंडी.
हम्म. ओके. जनरली असं एक स्टेटमेंट असतं की पाण्यात गेलं की क्लोरीनमुळे काळा स्किन काळी होते, तर त्याविषयी काय सांगाल?
जनरली हा विशेषतः प्रॉब्लेम म्हणजे महिलांचा आहे.
<laughs>
महिला पाण्यामध्ये उतरायला त्यांना खूप आवडतं, परंतु ते त्यांच्या टॅनिंगमुळे, स्किन प्रॉब्लेममुळे जास्त सहसा उतरत नाहीत. आपल्या स्वतःला जर आवड आहे आणि उतरायचं आहे तर एन्जॉय करावं माणसाने, इतर गोष्टीला बघण्यापेक्षा एन्जॉय करायचं.
हम्म.
आणि आता खूप केमिकल क्रीम्स वगैरे आलेले आहेत जे आता लावून सगळे उतरतात, जसं की सनस्क्रीन आहेत, कोण ऑइल लावतं, ते करून सगळे मटेरियल यूज करून पाण्यामध्ये उतरतात.
हम्म हम्म हम्म. ओके. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, सोलापूरकरांना तुम्ही क्रीडाविषयक किंवा त्यांच्या चांगल्या हेल्थसाठी किंवा त्यांचे जे स विविध छंद असतात की जसं स्विमिंग किंवा एखाद्याला रनिंग, तर स्पोर्ट्समधल्या ज्या या संधी आहेत तर त्याविषयी त्यांनी काय करायला हवं असं सांगा, की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काय करायला हवं असं सांगा.
ज्यांना ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्यांनी ते जिद्दीने त्यामध्ये पुढे जावं. अडचणी तर प्रत्येकाला येतात, मलाही आल्या, त्या मी पुढे माझ्या वडिलांमुळे बाहेर करून पुढे जाऊ शकले. जर स्वतःला तुम्हाला करायची आहे, आवड आहे, जिद्द आहे तर तुम्ही करू शकता. परंतु एवढंच की एखादी गोष्ट आवडली नाही, कुठं खटकली, अडचण आली तर निराश न होता हळूहळपणे डोकं शांत ठेवून, मोठ्यांचा सल्ला घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन, गुरूंचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही पुढे जा.
हम्म. हम्म. ओके.
आणि करायचं असेल तर सपोर्टला खूप जण आहेत, फक्त मेहनत करत राहावा आणि जिद्दीने पुढे जा, एवढंच सांगू.
हम्म. हम्म. ओके. म्हणजे स्वतःची करायची तयारी असली की आपोआप मार्ग मिळत जातो.
तयारी असावी.
मॅडम, वेळात वेळ काढून आमच्याबरोबर इतका छान संवाद साधला त्याबद्दल इन सोलापूर न्यूज चॅनलकडून तुमचे हार्दिक आभार आणि तुमच्या पुढच्या अशा सुंदर अशा वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या इथल्या जिल्हा क्रीडा संकुल समितीच्या सर्व स्टाफचेही विशेष आभार. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
This summer I went swimming. This summer I might have drowned.
But I held my breath and I kicked my feet and I moved my arms around. I moved my arms around. This summer I swam in the ocean and I swam in a swimming pool. Salt my wounds, chlorine my eyes. I'm a self-destructive fool. This summer I went swimming. This summer I might have drowned. But I held my breath and I kicked my feet and I moved my arms around. I moved my arms around.